अध्यक्ष महोदय, पुणे शहराचे वाढते नागरिकीकरण, वाहतूक कोंडी आणि वाहतूकचं नियोजन या संदर्भामध्ये आपण त्या ठिकाणी नियोजन करीत असताना M S R D C विभागाच्या माध्यमातून ring road, M S I D C विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी पायाभूत सुविधा, रस्ते आणि मेट्रोच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्यवस्था करण्याचं प्रस्तावित करण्यात आलेलं आहे. यामध्ये रिंग रोडच्या संदर्भामध्ये पूर्व आणि पश्चिम अशा पद्धतीने दोन विभागात रस्ते त्या ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलेले आहे. पुणे रिंग रोड पूर्वचा जर आपण विचार केला तर साधारणपणे बारा पैकी नऊ पॅकेजचं काम त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे आणि साधारणपणे जे काही तीन पॅकेजचं प्रशासकीय मान्यता स्तरावर आहे आणि मे सव्वीस पूर्वी या तिन्ही पॅकेजची निविदा त्या ठिकाणी प्रसिद्ध करून ऑक्टोबर सव्वीस मध्ये ते तीन पॅकेजचंही काम त्या ठिकाणी सुरू केलं जाईल. अध्यक्ष महोदय, पश्चिमचा जर आपण विचार केला तर साधारणपणे पाच विभागांमध्ये त्याचं विभागणी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि पाचही ठिकाणी त्या ठिकाणी कामं त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहेत. अध्यक्ष महोदय, एम एस I D सीच्या माध्यमातून हडपसर ते यवत या कामाच्या संदर्भातली निविदा आता प्रगतीपथावर आहे आणि निविदा भरण्याची अंतिम तारीख बावीस बारा दोन हजार पंचवीस आहे. पुणे ते शिरूर या रस्त्याच्या संदर्भामध्ये मंत्रिमंडळाची मान्यता चार बारा दोन हजार पंचवीसला प्राप्त झालेली आहे आणि निविदा करास स्वीकृती पत्र देण्याची प्रक्रिया आता त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. शिरूर ते छत्रपती संभाजीनगर ग्रीनफील्ड प्रकल्प या कामाचं आता भूसंपादनाचं काम पूर्ण झाल्याच्या नंतर पुढची प्रक्रिया त्या ठिकाणी करण्यात येईल. तळेगाव चाकण शिक्रापूर निविदा प्रक्रिया आता या कामाची प्रगतीपथावर आहे आणि निविदा भरण्याची अंतिम तारीख बावीस बारा दोन हजार पंचवीसची आहे. आणि मेट्रो प्रकल्पाच्या संदर्भामध्ये महामेट्रोद्वारे सोलापूर रोड लगत असलेल्या हडपसर ते लोणी काळभोर मेट्रो कॉरिडॉरसाठी सविस्तर प्रकल्प अहवाल डी पी आर त्या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे आणि साधारणपणे अकरा पॉईंट आठ किलोमीटर लांबीचा पाच बारा पंचवीस रोजी याला शासनाने त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. या मेट्रोच्या संदर्भामध्ये पुढच्या टप्प्याच्यासाठी काही टेक्निकल प्रॉब्लेम आहेत, कारण त्या ठिकाणी एक क्रॉसिंग फ्लायओव्हर त्या ठिकाणी जातो आहे आणि म्हणून पाहिजे तर आपल्याला संबंधित अधिकाऱ्यांशी तुम्हाला संवाद साधून त्या ठिकाणी बैठक करण्याची सूचना केली जाईल. त्या ठिकाणी टेक्निकल काही मुद्दे असल्यामुळे त्याची फिजिबिलिटी त्या ठिकाणी बघावी लागणार आहे आणि याची व्यवहार्यता त्या ठिकाणी तपासून पुढचा निर्णय केला जाईल. पुणे शहर आणि परिसराच्या या वाहतुकीच्या समस्यांच्या संदर्भामध्ये माननीय पालकमंत्री महोदय तथा उपमुख्यमंत्री महोदय, स्थानिक सर्व लोकप्रतिनिधी महोदय, माननीय मुख्यमंत्री स्तरावरून या प्रकल्पांशी निगडीत असलेल्या विविध यंत्रणा ज्या ज्या काही आहेत, भूसंपादनाचा विषय असेल, आवश्यक त्या परवानग्या असतील, कामांच्या प्रगतीच्या संदर्भामध्ये वेळोवेळी त्याचा आढावा घेण्यात येतो आहे आणि त्यातल्या त्यात वाहतूक सुरळीत कसं राहील या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी प्रयत्न केले जात आहेत.